गुणवत्ता वाढीबरोबर पटसंख्याही वाढविण्यासाठी महापालिका शाळातील शिक्षकांना शिक्षण मंडळाकडून विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या 136 प्राथमिक शाळा आहेत, त्यात सुमारे 1250 शिक्षक आहेत. महापालिका शाळांमध्ये सर्व शालेय साहित्य मोफत दिले जाते, त्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. तरीही दिवसेंदिवस महापालिका शाळांमधील विद्यार्थी संख्या कमी होत आहे. एवढेच नव्हे तर महापालिका शाळांमधून विद्यार्थ्यांचे नाव कमी करून खाजगी शाळेत दाखल करण्यात येत आहे. याला कमकुवत अध्यापन जबाबदार असल्याचे शाळा दौरा भेटीस निदर्शनास आले आहे. सभापती फजल शेख म्हणाले की शिक्षकांच्या शिकवण्यात तोच तोचपणा आहे, त्यामुळे शिक्षकांनी शिकविलेले विद्यार्थ्यांना कळत नसावे. शिकविण्याच्या पद्धतीत बदल करणे गरजेचे असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे गुणवत्ता वाढीबरोबरच पटसंख्या वाढविण्यासाठी शिक्षकांना शिक्षण देण्यात येणार आहे. त्यासाठी शिक्षकांना विशेष प्रशिक्षण देण्याचे निर्णय शिक्षण मंडळाने घेतला आहे.